हॅलो.
हा बोल शांता.
अहो काय चाललंय तुमचं? किती दिवस झाले तुम्ही आले नाही.
अगं वेळच मिळत नाही मला यायला.
काय सारखं तेच तेच कारण सांगताय, वेळ मिळत नाही, वेळ मिळत नाही. मला किती आठवण येऊ राहिली तुमची.
अगं मनावर दगड ठेव आता.
काय मनावर दगड ठेवायचा? अहो वर्ष होत आलं, गेले तसे एकदा तरी आले का तुम्ही?
अगं बऱ्याच वेळा मी यायचं ठरवतो, पण पण काही ना काही काम निघूनच जातं.
हा. मग तुम्ही तुमचे कामच करणार आहे का? मला भेटायला येणार नाहीये का? माझ्या भावना कळत नाहीये का तुम्हाला? हा.
एक दोन महत्वाचे काम आहे ते निपटले का मग येऊन जाईल मी. हा.
काही येऊ नका, तिकडंच राहा तुम्ही, तिकडंच बायको करून घ्या एखादी, माझ्याकडं काही येऊ नका, जाऊ द्या.
अगं अगं एवढा राग डोक्यात घाल नको, मला काम आहे, थांब नंतर बोलतो मी. हा.
काय नंतर बोलतो, नंतर बोलतो, माझ्याशी बोला पहिले.
नाही अगं थांब जरा, साहेब मीटिंग चालू आहे.
अहो ऐका ना, मला खूप आठवण येते तुमची. किती दिवस झाले तुम्ही आले का तरी?
अरे मी काय म्हणतो, अगं मीटिंग चालू आहे, मोबाईल बंद कर.
जेव्हा फोन केला तेव्हा सारखं माझं हे काम आहे, माझं ते काम आहे, माझी मीटिंग चालू आहे, सारखे कामच करीत बसा. बायकोच्या जीवाचा काही विचार आहे का नाही? बिना नवऱ्याचं आयुष्य काढून राहिले मी, नवरा असून सुद्धा. मला वाटतं ना जीवाला कधीतरी माझा नवरा जवळ असावा, थोडं सुद्धा मला सुख नाही भेटत यांचं.
मालकीनबाई, ओ मालकीनबाई.
बोल बाबण्या.
अहो मला खूप बायकोची आठवण येऊ राहिली, मी चाललो घरी.
अरे तू कुठं चालला पिशवी पिशवी घेऊन बाबण्या?
माझ्या बायकोला भेटाया.
बस खाली 2 मिनिटं. अरे तुम्ही सगळे असे का वागू राहिले? तुला तुझ्या बायकोची आठवण येते, तू लगेच चालला का गावाला?
का? अहो आता किती 5-6 महिने झाले तुमच्या तिडाचे, मला खूप आठवण यायला लागली आता. आता असा दमच निघाना.
ऐक ना बाबण्या.
हं?
अरे तुला माहिती आहे ना मालक इथं राहत नाही, 6 महिन्यांनी वर्षांनी एक दिवस येते फक्त.
हा. हम्म.
ते पण आता फोन केला तर म्हणे मला वेळच नाही अजून 6 महिने.
हा.
अरे मला पण मालकाची खूप आठवण येते, तू असं मला सोडून जाऊ नको ना. मग तुम्ही दोघंही घरात नाही तर मी एकटी कशी राहणार इथं?
अहो एकट्याला राहावंच लागेल तुम्हाला. आता मला माझ्या बायकोची आठवण येते आणि तिला माई येते. ती फोन हो म्हणती तुम्ही मला भेटाय या. हं?
बाबने ऐक ना, माझं दुःख समजून घे ना थोडं. तू आता इथला नोकर आहे ना.
मालकीनबाई, मी तुमचा नोकर आहे, बरोबर?
हा.
मी तुमच्याकच काम करा येईल, पण आता काही माझ्या बायकोच्या भावना ओळखा, माझ्या ओळखा.
बरोबर.
हं?
मी जर इडून तुमच्या पाहून गेलो नाही तर माई बायको एखादा लठ्ठ्या ठेवून घेईल ना.
हा. काय?
घेईल ना बोकांडी तिच्या तो लठ्ठ्या. काय उपयोग आहे मग माझ्या जीवनात?
हा, ते बी बरोबर आहे बाबण्या तुझं.
मग
बाईला माणसाची गरज आहे ना.
लागतीच ना.
तिच्या काही भावना असतात ना.
हे तुम्हीच पाहता, मालक इड नाही तर तुम्हाला कसं तरी गुदगुल्या होत्या ना, तशा माया बायकोला त्या गुदगुल्या होत असते.
आता तुझी बायको तुला सांगते दुःख, तू ऐकतो, तू लगेच चालला तिच्याकडं, पण माझं दुःख मालक ऐकत नाही ना, मालक येत नाही ना.
मालकीन बाई, या बा, तुमच्या मालकाचं मला काही सांगू नका, मी चाललोय आता.
हा. अरे बाबण्या, थोडस ऐक ना माझं.
अहो ऐकून ऐकून मी कंटाळलो तुमचं.
नको ना जाऊ बाबण्या.
मालकीन बाई, मी जर नाही गेलो तर माझ्या बायकोचे काय हाल होतील?
हा.
हं? सांगा बरं तुम्ही.
ऐक ना बाबण्या, तू आता एवढा हट्ट धरलाय, मला जायचंच आहे जायचंच आहे, तू जाय, पण माझं एक छोटंसं काम आहे, तेवढं करून जाय ना.
हा. काय आहे सांगा ना मालकीन बाई, मी लगेच करतो.
बस ना 2 मिनिटं.
हा बसा बसा. मालकीन बाई, कसं आहे सांगू का तुम्हाला, मी तुमचे सगळे काम आटपून जातो.
हा ना.
हा, आणि पण मला अडवू नका आता, कसं आहे 5-6 महिने झाले.
ऐक ना बाबण्या, <coughs> सगळे कामं करून जाशील ना?
हं? हो, तुम्ही सांगशाल ते काम कराय बाबण्या तयार आहे.
मग ऐक ना, आज काही तुला जास्त अवघड काम नाहीये, सोपं काम आहे एकदम.
हं? सोपं आहे का? काय काम आहे?
ऐकशील ना पण?
आणि मग हो मालकीन बाई, तुमच्या जीड जसं आलोय तसं मला काही कमी आहे का?
नक्की? हम्म.
मग मालकीन बाई, तुम्ही सांगशाल ते मी करणार.
हा. मग मी सांगते ऐक.
हा.
बाबण्या, मालक इथं राहत नाही.
हा.
मला मालकाचं प्रेम नाही भेटत.
बरोबर आहे.
मग मला तू मालकाचं प्रेम देशील? माझ्यासोबत मालकासारखं वागशील?
ओ मालकीन बाई, मालकीन बाई, ऐका ऐका, हात सोडा. या असे काम मी करू शकत नाही.
बाबण्या, तू बोलला ना, तुम्ही जे सांगाल ते मी काम करीन.
अहो मी सांगितल्या कामाचा आणि दिल्या भाकरीचाच आहे मॅडम, पण तुम्हाला काय सांगू मालकीनबाई आता, पण या असे घाणेरडे काम मी करू शकत नाही. तर मालक जे तुम्हाला करतात ते मागून तुम्हाला पाहिजे. नाही नाही, हे आपल्या चना जमणार नाही. छा छा छा.
हम्म. अहो हो, तुम्ही धुणं धुवायला लावा, भांड्या धुवायला लावा, तरी हा बाबण्या तयार आहे, तयार बर का. तुम्ही पाणी आणायला लावा, ड्रम भरून आणायला लावा, तरी हा बाबण्या आणतोच. हो, हे प्रेम द्यायचं काम नाही आपल्याकडे. मी फक्त माझ्या बायकोलाच प्रेम देतो. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या घराण्यातल्या, मालक माझा एवढा मोठा, आणि मालकीन बाईशी जर असं जर बाबण्या वागला, अरे रे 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 रे, ठू बाबण्याच्या जीवावर ठू. हम्म. एवढी गोष्ट सोडून.
या बघ बाबण्या,
काय झालं मालकीनबाई?
जर तू मला प्रेम दिलं नाही मालकाचं तर मी तुझा 5 महिन्याचा राहिलेला पगार बी देणार नाही आणि तुला कामावरून हाकलून देईल.
हम्म. हो मालकीनबाई, असं नका करू, मला पगार द्या.
आलं का लक्षात?
माझी बायको तिकडं आशावर राहिली असेल, म्हणशील मानावर राहील, 5-6 महिन्याचा पगार आणील.
बायकोची आशा करतोय मी, एवढी जीव तोडून सांगू राहिले, माझ्या भावना ओळख ना तू, मी तुझी मालकी नाही ना.
अहो मालकीन आहे, पण ते माझ्या बुद्धीला असं करायला योग्य वाटत नाही ना. तुम्ही माझ्या मालकीने, तुम्ही का माझी बायको आहे का?
ये बघ बाबण्या, जास्त पुढचं जर बोलला ना तर तुला सांगते, ये बघ तुला मी हाताखालून काढील मग तुला सांगते, आणि कामावरून तर काढूनच टाकील, परत दारचा उंबरा चढून नाही जाणार तुला. हा पटकन सांग काय करतोय.
हो मालकीनबाई, मालकीनबाई मा 2 मिनिटं ऐका, मला कामावरून काढून नका टाकू.
थांब, तुला काम आणि पगार पाहिजे ना, मग मी सांगते ना ते ऐकायचं. चाल मधी निघ लवकर, पैसे पाहिजे ना बायकोला न्यायला, खायला प्यायला, मग चाल.
हा हा मग
काय विचार करतो एवढा?
अहो
तुला मी प्रेमच देणार आहे ना, तुझी बायकोची देणार आहे ते, आणि मग त्याच्यासाठीच चालला ना तू गावाला.
हा.
तुला पण बायकोची आठवण येते ना, मग मी देते ना तुला प्रेम.
अहो मालकीनबाई, हे माझ्या मनाला हे पाप फेडू कुठं?
कसलं पाप आहे याच्यात, कसलं पाप आहे याच्यात?
अहो तुम्ही मालकीनबाई आहे माझ्या.
अरे सारखं सारखं तेच तेच नको बोलत राहू, जेवढं सांगितलं ना तेवढं कर, आणि नसेल करायचं तर निघ जा. 5 महिन्याचा पगार नाही काही नाही, निघ
हो.
निघ लवकर, जायचंच आहे ना तुला, निघ. तुला 1 रुपया सुद्धा फुटकी कवडी नाही भेटणार, निघ. आणि आजपासून कामावर यायचं नाही. मी अशी 56 नोकर ठेवील तुझ्यासारखे. काय समजतो रे स्वतःला? चल हट, निघ, उचल ये तुझं बोचकं उचल, तू निघ आता.
काय काय म्हणल्या तुम्ही?
एक मिनिट माझं ऐका मालकीनबाई,
एक मिनिट नाही, 2 मिनिटं नाही, निघ. उघड दरवाजा उघड.
2 मिनिट ऐका ऐका
माझा अपमान करतो हा मालकिनीचा. हा मी एवढी सुंदर देखणी असताना काय आहे तुझ्या बायकोमध्ये रे? हा म्हणे बायकोची आठवण येते, तिचं प्रेम घ्यायला तिकडं चाललाय. मी देते ना तुला प्रेम, जीव तोडून सांगू राहिले ना कधीची, आणि वरून तुला पैसे पण देते. तू मला सांग ना, तुला 5 महिन्याचा पगार देते, वरून तुला 50-50 हजार रुपये देते, अजून काय पाहिजे तुला?
मालकीनबाई, चुकलो मी.
हा?
हो.
नाही आता नाही, आता निघ तू.
आता मी देणार, तुम्ही सांगितलं ते काम ऐकणार. ऐका, मला पैशाची गरज आहे, मी घरी चाललोय.
आता कसा सुट्टा सारखा सरळ झाला. गरज आहे ना पैशाची, मग एवढा माज कशासाठी करतो रे?
हो हो,
हा सगळं कुटुंब तुझ्यावर अवलंबून आहे ना घरचं, बायको आई वडील म्हातारे आहे ना घरी.
हाय हाय. हम्म,
हा त्यांना दवा गोळ्या लागता ना, पैसे लागता ना, दुसरं कोणी ठेवील का तुला कामावर?
लागता.
तुझं आहे का तेवढं शिक्षण? हा
अहो शिक्षण नाही म्हणून तर इडच मार खाला बा.
हा म्हणून इडं गोंडा गोळीतो ना.
हम्म,
हा मग मी सांगल ना तेच करायचं, आणि माझं काम कर आणि मग तुझ्या बायकोकडं जाय.
चालेल. हा का?
चालेल ना?
चालेल.
मग तिला खायला प्यायला घेऊन जाय, तुला पैसे देईल मी. हा सरक बाजूला, हो इकडं.
हो हो,
सगळं मान्य आहे ना मग तुला?
मान्य आहे, मान्य आहे.
हा
हो.
मग माझ्यासारखी मालकीन भेटायला आहे ना तुला दुसरा जन्म घ्यावा लागेल. काय आहे तुझ्या बायकोमध्ये का जे माझ्यामध्ये नाही आहे? इकडं बघ ना माझ्याकडं, माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ, काय कमी आहे माझ्यात? बोल ना. हा
हा पण मालकीनबाई ते मला नव्हतं पटत.
अरे काय सारखं पटत नाही पटत नाही, पटून घे ना. चाल चाल, मला कवळी मार, मार लवकर. चल मध्ये आता चल. <laughs> मस्त आनंद झाला मला, छान वाटलं बरं का बाबण्या.
हा तुम्हाला वाटलं छान मालकीनबाई.
काय काय ताकद आहे रे तुझ्यामध्ये. मला वाटलं तू असा दीड दमडीचा नोकर आहे, पण तू तर भारी जब्बर आहे. हा पहिलं काय जिम बिमला जात होता काय?
घरचं खाल्लं, घरचं. मी गावठी खाल्लेलं आहे.
हा म्हणूनच एवढी ताकद आहे काय मग.
हम्म.
बरं मी काय सांगते ऐक, आता जायचं लवकर आणि एक दिवसानंतर लगेच वापस इथं यायचंय कामाला काय?
हा हा,
हा मालक पण इथं नाही, माझ्यासोबत कोणी नाही आहे इथं. आलं का लक्षात?
मला पैसे द्या ना.
हा बरी आहे तुला पैसे. ये बघ, तुझा 5 महिन्याचा पगार आणि वरून 20,000 असे 30-40 हजार रुपये याच्यात.
5 महिने.
चालेल.
हा, मग जाय बायकोला खायला नाही.
मग
हा, आता खुश झाला, आता हसायला लागला.
हा.
आणि मगाशी तो तोंडावर काय खेटर मारले होते का? हा.
अहो मालकीन बाई, जाऊ द्या द्या.
चाल, जायचं का मध्ये परत?
नाही, आता नका, आता हातातलो.
हादरला?
हा, आता काम झालंय.
झालंय ना? मग आता परत तिकून आल्यावर?
तिकून आल्यावर बघू ना, होईल ना.
एकदा मिठीत घे ना मला.
जाऊ.
हा, ये मग लवकर ये बरं का बाबण्या.
हा हा हा.
पैसे नीट सांभाळ बरं का.
हा मग.
हा, आणि ही टोपी गावालाच ठेवून ये, घालू नको येऊ परत.
चालेल.
आणि ऐक, बायकोला जास्त प्रेम नको देऊ. हा, माहिती ना तुला?
हम्म.
भेटून आणि लगेच ये.
उद्या उद्या.
हा, उद्या जर आला नाही तर कामावरून काढून टाकील हा.
नाही, येईल ना मालकीनबाई येणार.
हा, चल जाय मग. बापरे, आत्ताशी कुठं थोडं बरं वाटलं, नाही तर असं नुसतं कसं तरी झालं होतं. मालक पण येत नाही लवकर. बरं झालं या बाबण्याकडून थोडं सुख घेतलं. काय ताकद आहे या बाबण्यामध्ये. गावचं काय काय खातो का काय, गावरान तूप बीप. आत्ता काय या बाबण्याला मी सोडित नाही, याला आता चांगली लावूनच धरते. जाऊ द्या, आता गेलाय, येऊ दे थोडं बायको बरोबर रोमांस करून. आल्यावर परत वर्षभर पाठवीतच नाही मी. पण मला एकदम छान वाटलं, मोकळं वाटलं. आता मस्त आराम करते, थोडा झोपून घेते. आ, बापरे.
आता आहे ना, मी काही या मालकिनीच्या तिथं कामाला येतच नाही. अहो, ही माझा परपंच उद्ध्वस्त करील. म्हणते आज जा उद्या या, तिनं माझा घामच काढून घेतला. नको नको बाबा, आपल्या आपण माझ्या बायको संगच प्रेम करून तिकडंच काम करू, तिकडंच दोघं जण काम करून आईश करू. नको, इकडे येणारच नाही. हो, शहरातल्या बायाच लय डेंजर आहे, नको.